अरे बाबा, काल ऐका ना, अजून पाऊस पाणी तिथलं कमी झालं नाही.
आहे ते किंवा जाहीर मदत जाहीर करावी.
त्याच्या संदर्भातलं पाणी कमी झाल्यानंतर आपण ताबडतोब पंचनामे सुरू करणार आहे.
उद्ध्वस्त झालेली आहे. त्यातल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आमचा संसार जे आहे ते उद्ध्वस्त झाले आहेत, सरकारने लवकरात लवकर निधी जे आहे ते किंवा जाहीर मदत जाहीर करावी.
अरे बाबा, काल ऐका ना, अजून पाऊस पाणी तिथलं कमी झालं नाही. त्याच्या संदर्भातलं पाणी कमी झाल्यानंतर आपण ताबडतोब पंचनामे सुरू करणार आहे. त्या संदर्भात आत्ता तातडीनं त्यांना जर त्यांचं धान्य वगैरे ओलं झालेलं असेल तर तिथल्या जेवणाची व्यवस्था, तिथं तातडीची जी काही आर्थिक मदत असते ती व्यवस्था, या सगळ्या गोष्टीच्या सूचना दिलेल्या आहेत. आत्ता वाजलेत साडेदहा, दीड तासानेच कॅबिनेट आहे. अजून काही महत्त्वाच्या बाबी ज्यावेळेस संपूर्ण कॅबिनेटच्या पुढं हे सगळं सादर केलं जाईल, त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली अजून काही त्याच्यातले निर्णय, एक मी सांगतो आपल्या मार्फत राज्यातल्या जनतेला,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण अफवांच्यावर विश्वास ठेवू नका, घाबरून जाऊ नका. सगळीकडे बारकाईनं पोलीस यंत्रणेला, रेव्हेन्यूला, तिथल्या वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या यंत्रणेला किंवा नगरपालिकेच्या यंत्रणेला, जिल्हा परिषदेच्या यंत्रणेला, या सगळ्या वेगवेगळ्या यंत्रणांना आपण लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे आणि हे सगळेजण लक्ष ठेवून आहेत, एवढं मी अतिशय स्पष्टपणे आपल्याला सांगू इच्छितो.
शेतकऱ्यांना कुठेतरी युरिया मिळत नाही.